नमस्कार मित्रांनो, मी युवराज भास्कर, माझ्या नाणे नोटा संग्रहामध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये भारताचे 5 पैसे हे नाणे आपण पाहिलेलं होतं. आज आपण या ठिकाणी एक परदेशी चलन पाहणार आहोत, जो देश आहे सौदी अरेबिया आणि पूर्वी त्याचं चलन होतं किर्श आणि हे 1937चं हे नाणं आहे. देश सौदी अरेबिया आणि हे 1 अंशाचे 4 किर्श हे नाणं आहे. यासाठी धातू तांबे निकेल आहे. भाषा यावरची अरबी आहे. वजन 1.1 ग्रॅम आहे. व्यास 2 सेंटीमीटर आहे. आकार गोलाकार आहे. पाहूया मागची बाजू. मित्रांनो, मागच्या बाजूवर एक सुंदर अशी डिझाईन आहे. आपल्याला माहितीच असेल की 1960पर्यंत किर्श हे सौदी अरेबियाचं चलन होतं. त्यानंतर सौदी रियाल हे चलन अस्तित्वात आलं. धन्यवाद मित्रांनो.